ऍडजस्ट करून एवढ्यावर शांत बसावं का नाही? एवढ्यावर शांत बसावं का नाही साहेब? एवढ्यावर शांत बसलं ते पुन्हा चालू केलं. आता घाई कोणी करायची नाही, गडबड कोणी घालायची नाही. नारायण शास्त्री 2 तास इथंच बसणार आहे. एका रांगे दर्शन घ्यायचं, एकीकडून बाया पाया पडतील, एकीकडून महिला पाया पडतील. आता हे बी ज्यांना कळालं नाही, नंबर 1चा स्वयंपाक तयार आहे, प्रसाद घेऊन घरला जा महाराज. आहे का नाही? काय काय लोकांना महाराज विनोद बी कळत नाही. कीर्तन झाल्यावर, जय विठ्ठल झाल्यावर एक उठला आणि म्हणला, महाराज <laughs> तुम्ही कीर्तनात पहिलं म्हणले होते ना, ते आता कळाले. म्हणलं एवढं लेट करंट असते. विठ्ठल विठ्ठल. जेव्हा जेव्हा धर्म वाढायला लागतो तेव्हा जगाचा मालक अवतार घेतो. धर्म रक्षावया अवतार घेशी आपुल्या पाळीशी भक्तजना. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जेव्हा जेव्हा धर्मावरती लोप होतो ना तेव्हा जगाच्या मालकाचा अवतार कोण्या ना कोण्या स्वरूपाने होतो. ऐका रे माझ्या राजानो, म्हणून या मराठवाड्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, कंधार तालुक्यामध्ये ज्या परिसराला टाळ माहीत नव्हता, माळ माहीत नव्हता, परमार्थ माहीत नव्हता, या सगळ्यांच्या उद्धारासाठी श्री संत सद्गुरू नामदेव महाराजांनी अवतार घेतला. साधू संत अवतार घेतात, संत महंत अवतार घेतात. रे माझ्या राजानो ऐका, अंधार झालता या महाराष्ट्रामध्ये आणि अंधार झाल्याच्या नंतर सगळ्यांना वाटायला लागलं, अरे अंधार होतोय, दिवा पाहिजे, अंधार होतोय, दिवा पाहिजे, महाराष्ट्र बर्बाद होत चाललाय, पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. आणि घडलं महाराज, या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रमाता राजमाता मासाहेबांच्या पोटी एक राजा जन्माला, नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज.
एकच राजा.
जय हो.
काय करता बाबा? अरे माझा राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर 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 हर.
आता वाटायले छत्रपतीची मावळे आपण आहेत महाराज, आहे का नाही? विठाला विठाला. कीर्तनात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलत असताना एकाने मला प्रश्न केलाय, महाराज छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनात सांगता तुमचा राजा का देव होता? ऐका रे माझ्या राजानो, त्यांनी प्रश्न केला, महाराज रोज कीर्तनात तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता, तुमचा छत्रपती शिवाजी महाराज का देव होता का? त्याला गोड उत्तर दिलं, दादा छत्रपती शिवाजी महाराज देव होते का मला सांगता येणार नाही रे माझ्या राजा. माझा राजा देव होता का नाही मला माहिती नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांमुळं देवळातला देव सुखरूप आहे हे 100% सांगू शकतो. शिवाजी महाराज झाले नसते तर आज मला म्हणावं लागलं असतं, हुजूर थोडासा संकीर्तन करना चाहते हैं, परवानगी मिलेगी. हे राजांचे उपकार आहेत. राजे का सांगतो मी ऐका. अरे प्रत्येक राजे झाले, महाराजे झाले, प्रत्येक राजाच्या दरबारात बाई नाचली, महाराजाच्या दरबारात बाई नाचली, पण शिवाजी महाराजांच्या दरबारात बाई नाचत नव्हती. कारण छत्रपती शिवाजी राजा बाया नाचवणार नसून बाया वाचवणारा राजा होता. काय कुठं नेऊन ठेवलाय माझा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र. मला पुढे विषय मांडायचा आहे, काला तुमच्या समोर मांडायचा आहे का? अधर्म वाढला की राजांसारखा अवतार होतो, म्हणून अधर्म वाढला या पृथ्वी तलावरती आणि महाराज पाप पृथ्वीला सहन होत नव्हतं, तेव्हा पृथ्वीने गायीचं रूप धारण केलं. कशाचं? म्हशीचं नाही, नाही, गायीचं रूप धारण केलं महाराज. आणि गायीच्या रूपामध्ये पृथ्वी कोणाकडे गेली? ब्रह्मदेवाकडे गेली. आणि डोळ्यामध्ये पाणी आणलं पृथ्वीने आणि म्हणायला लागले, देवा माझ्यावरती अन्याय व्हायला लागलाय रे देवा. ज्या पृथ्वीने मी या जगाला जन्म दिलाय, प्रत्येकाचं पोट भरते ना देवा, या माझ्या पृथ्वीवरती मला पाप पाहावं लागतंय रे देवा. या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाप घडायला लागले रे देवा. पृथ्वी म्हणते, देवा ज्या छत्रपती शिवरायांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे ना देवा, ज्या सद्गुरू नामदेवरायांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, भगवान बाबांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, जनाबाई तुळजाई आदी करून साधू संतांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे देवा. त्याच महाराष्ट्रामध्ये नाशिकसारख्या जिल्ह्यात, मालेगावसारख्या जिल्ह्यात 4 वर्षाच्या चिमुकल्याच्या मुलीवर बलात्कार व्हावा, लाजा वाटल्या पाहिजेत. या महाराष्ट्राने काय शिकवण दिली? अरे गिधडाला सुद्धा वाटत होतं सीतेची इज्जत वाचवली पाहिजे, पण आज माणसं गिधडं बनायला लागलेत. किती शोकांतिका आहे, किती नीच पात्रतेला आपण जायला लागलोय. पृथ्वीला हे पाप सहन होत नव्हतं आणि पृथ्वी महाराज देवापाशी गेली आणि म्हणायला लागली, नेत्री व्हाय तोय सांगत ते
वत्सरूपी पृथ्वी
वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मापाशी जाय, नेत्री व्हाय तोय संगतशी. पृथ्वी सांगायला लागली, दिदलासे त्रास ऋषी मुनी सर्वा, न पूजिती देवा कोणीक. कोणी कोणाची पूजा करायला लागलं नाही, अधर्म वाढलाय, असत्य बोलणारं जग झाले. देवा तुम्ही आता अवतार घ्या आणि आमच्यावरला भार दूर करा, पाप निवारण करा. तेव्हा जगाच्या मालकाने अवतार घ्यायचं ठरवलं. कुठं अवतार घेतला तुम्हाला सगळ्यांना कथा भाग माहिती आहे. मला चरित्र तुमच्या समोर मांडायचं आहे, काला तुमच्या समोर मांडायचे. ऐका रे माझ्या राजानो. MP नावाचं, UP नावाचं शहर आहे, राज्य आहे, आणि त्या राज्यामध्ये मथुरा नावाचं शहर आहे. त्या मथुरेवरती अत्याचार करणारा एक मामा, कंस मामा जन्माला आला. एवढा अत्याचार केला, एवढा अत्याचार केला की त्याचा संहार करून त्या ठिकाणी महाराज धर्माची स्थापना करायची होती. म्हणून त्याच्या संरक्षणासाठी त्यांनी काय केलं बघा, नाव खराब झालं, पाप केलं, नाव खराब झालं. आणि नाव खराब झालंय, कंस म्हणायला लागला की आता आपलं नाव कसं चांगलं होईल, लोक आपल्याला चांगलं कसं म्हणतील, त्याच्यासाठी काय करता येईल. म्हणून त्यांनी काय विचार केला, आपली जे सख्खी चुलत बहीण आहे, कंसाची सख्खी चुलत बहीण कोण आहे? देवकी महाराज. त्या देवकीचा विवाह लावून द्यायचं ठरवलं बरं का. HRK काय लावून ठरलं? विवाह लावून द्यायचं ठरवलं. पहिलीची प्रथा होती विवाहामध्ये वराती निघायच्या. काय निघायच्या? वराती. आताही निघतात का? तेव्हा वराती निघायच्या, आताही वराती निघतात, पण परात फुटेपर्यंत निघतात महाराज, आहे का नाही? वराती वरातीमध्ये फरक असतो. वरात निघायची, ती वरात निघाली. नाटक केलं बरं का कंसाने, लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून नाटक केलं, सगळं दिलं, रथामध्ये बसवलं, नाटक केलं. पण ऐका, नाटक केलेलं लोकाला कळतं, लोकांना सहन होतं, पण जगाच्या मालकाला नाटक सहन होत नाही. म्हणून नाटक कधी करत जाऊ, जे आहे ते नॅचरल राहायचं, जे आहे ना ते आहे, बस, जे आहे ना ते राहायचं. माणसाने नाटक करायचं नाही. जगाच्या मालकाला कळतं. एक वाक्य बोलतो बघा, नाटक केलं कंसाने, नाटक केलेलं जगाच्या मालकाला सगळं कळतं. म्हणून एक वाक्य बोलतोय, कवी म्हणतोय, नियत कितनी भी अच्छी हो दुनिया आपको आपके दिखावे से जानती है. साहब, नियत कितनी भी अच्छी हो दुनिया आपको आपके दिखावे से जानती है, लेकिन जीवन में याद रखना, हमारे पांडुरंग परमात्मा आपको आपके नियत से जानते हैं. नियतीला देव ओळखत असतो. नाटकाने जग फसल, जगाचा मालक फसणार नाही. कंसाचं नाटक कळालं महाराज. आणि कंसाने त्या ठिकाणी जेव्हा मिरवणूक वसुदेवासोबत देवकीचा विवाह झाला, मिरवणूक काढल्याच्या नंतर आकाशाची वाणी झाली ना, आकाशाची वाणी सांगायला लागली, अरे कंसा, ज्या बहिणीचा देवकीचा विवाह मोठ्या उत्साहामध्ये करताय, त्या विवाह झाल्याच्या नंतर तिच्या पोटी आठवा येणार आहे. आणि आठवा आल्याच्या नंतर ती आकाशाच्या वाणीची गर्जना व्हायला लागली, विजा कटकट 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 कट पडायला लागल्या आणि पाऊस धो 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 पडायला लागला. आणि आकाशाच्या वाणींनी सांगितलं, याच देवकीच्या पोटी आठवा येणार आहे आणि तो तुला मारणार आहे. आठवा पुत्र जन्माला येणार आहे, तो तुझा वध करणार आहे. असं ऐकल्याबरोबर कंसाने काय केलं? खडक.
घेऊन या खड
कृष्ण भगवान परमात्म्या आठवा जन्माला येणार आहे, तो तुला मारणार आहे बनल्याबरोबर महाराज घेऊन या खडक मारावया धावला, हात तो धरिला वसुदेवी. वसुदेवाने अडवलं बरं का, लक्ष देऊन ऐका. भाव मांडतोय, अभंगही सोडवतोय आणि चरित्रही तुमच्या समोर मांडतोय महाराज, आहे का नाही? एक अर्धा तास अजून अर्धा हा चलू देऊ का नाही? हा किती वेळ?
हा येऊ का तुमच्या मनावर उजळल तिथं उजळल म्हणाले, ती एक तास चलू द्या महाराज. एक तास नाही साहेब, 2 तास करतो, पण वर टाइम द्यावा लागल. हा जमला आहे का ना? आता हे निरंजन साहेबाचा महाप्रसाद आहे, नारायण शास्त्रीचं कीर्तन म्हणल्यावर तुम्हाला ताण नाही, दिवस इकडंच आहे. विडाला विठाला मारल्याबरोबर महाराज वसुदेवाने हात धरला, सांगितलं, कंसा अरे स्त्रीवरती अन्याय करणं पाप आहे, हिला मारू नको. तुला जर पोरालाच मारायचे ना, हिला बंदीखान्यामध्ये घाल. नेवोनी बंदीखाने घाला याशी, लगेचच्या लगेच बंदीखान्यात टाकलं महाराज. पहिला जन्माला आला, पहिलाही मारला, दुसरा मारला, साती मार, सहा मारले, सातवा रोहिणीने उदरात नेऊन टाकला. आणि आता मात्र दिवस महिना आहे बघा, श्रावण महिना, श्रावण महिना आहे आणि त्या श्रावण महिन्यामध्ये वार बुधवार आहे. रात्रीचे मध्यरात्री 12 वाजले बघा. रामाचा जन्म दिवसा, बोला बोला आई साहेब, दिवसा 12ला. कृष्ण भगवान परमात्म्याचा जन्म रात्री 12ला. रामाचा जन्म भर उन्हाळ्यात, कृष्ण भगवान परमात्म्याचा जन्म भर पावसाळ्यात. कृष्ण भगवान परमात्म्याचा जन्म अष्टमी स्थितीला, रामप्रभूचा जन्म नवमी स्थितीला, आहे का नाही? राम दिसायला गोरे आहे का नाही, कृष्ण भगवान परमात्मा दिसायला सावळे. लक्षात यायला म्हणजे विरुद्ध दिशा आहे. सारखं जीवन चरित्र आचरण करायचं रामाच्या चरित्राचं, उच्चारण करायचं कृष्णाच्या, म्हणजे विरुद्धार्थी अपोजिट जीवन आहे. मध्यरात्री 12:30 वाजता धो धो पाऊस पडायला लागला आणि कृष्ण भगवान परमात्म्याने अवतार धारण केला आहे का? देवाचा अवतार होतो, आपला जन्म होतो. लक्षात यायले का? आपला काय जन्म होतो. जन्म झाल्याबरोबर आपलं लेकरू क्याव आहे का नाही? पण जगाच्या मालकाचा अवतार झाला आणि अवतार झाल्यानंतर क्याव करायला लागलं नाही, मम्मीला मम्मी नाही, आईला म्हणायला लागला, आई साहेब मला आता तेव्हा मम्मी शब्द थोडाच होता, आता आला आहे का नाही महाराज? हा आता मम्मी बी जाणार आहे मॉम, आणि पप्पाला डॅड आहे का नाही? आता डॅड नाही, पप्पा is dead आहे का नाही महाराज? <laughs> म्हणजे बदलत चालले. आई साहेब, आई देवाला म्हणायला लागला. 8 वर्षाची सगुण साकार मूर्ती प्रगट झाली आणि म्हणायला लागली, पिताजी मला आता इथं ठेवू नका.
नंदाच्या घरा
8 वर्षाची मूर्ती प्रगट झाली ना, 8 वर्षाची मूर्ती म्हणायला लागली, नंदाच्या घराला मजनेही गोकुळाला, माया उपजली तेथे मज ठेवी आणि येथे. मला तिकडं ठेवा आणि इकडं आणा. ऐका, आणि लेकराची चिंता, लेकराची काळजी कोणाला राहते? बोला. मायबापाला राहते, आईला किंवा बापाला. लेकराची काळजी मायबापाला, शिष्याची काळजी बोला बोला. तुम्ही नाराज आहेत का मायावर? हा बोला. शिष्याची काळजी बोलत चला इकडं पाठीमाग. आई साहेब तुम्ही बोलले तरच हप्ता चालू राहणार आहे. शिष्याची काळजी गुरुला, बरोबर आहे. लेकराची काळजी आई बापाला, बरोबर आहे. विद्यार्थ्याची काळजी शिक्षकाला, भक्ताची काळजी देवाला. लक्षात आहे, बोलत चला. शिष्याची काळजी गुरुला, लेकराची काळजी आई वडिलाला, विद्यार्थ्याची काळजी शिक्षकाला, म्हाताऱ्याची काळजी <laughs> म्हाताऱ्याची काळजी कोणाला? हा बोला बोला. मजा झालं नाही म्हणून तुम्हाला विचारायला लागलो, बोलत चला. ऐका नाही, कोणाला? म्हाताऱ्यानं खरंच काळजी असते महाराज, आहे का नाही? त्यांच्यासारखी काळजी कोणी करू शकत नाही. विठाला विठाला. लेकराची काळजी मायबापाला असते आणि वसुदेव भगवान परमात्म्याने कृष्ण भगवान परमात्म्याला नेण्याचा विचार केला. आणि ऐका रे माझ्या राजानो, देवकीने जगाच्या मालकाला विनंती केली, देवा 9 महिने 9 दिवस मी तुला उदरामध्ये सांभाळलाय रे देवा, साही माझा दृष्ट असणारा भाऊ कंसाने साही मुलाला मारले रे देवा, पण माझ्याकडं पुत्र प्राप्ती झाल्याच्या नंतर सुद्धा मला पुत्राचं सुख मिळत नाही देवा, काय करू रे देवा. ऐका, ज्याच्या जीवनातून बाप गेलाय ना महाराज त्याला बापाची किंमत विचारा, ज्याच्या जीवनातून माय निघून गेल्या ना त्याला माईची किंमत विचारा, ज्याच्या जीवनातून हात निघून गेलाय त्याला हाताची किंमत विचारा, ज्याच्या जीवनातून पुत्र निघून गेलाय त्याला पुत्राची किंमत विचारा. महाराज दुर्भाग्याची गोष्ट आहे, काय दिवस असतात त्या मायबापावरती. आणि ऐका रे माझ्या राजांनो, देवकी म्हणायला लागली, देवा तुम्ही तरी थांबा, साही माझे मुलं मारले तो देवा, तुम्ही तरी थांबा. आईचं अंतकरण द्रवीभूत झालं. आईने विनंती केली तेव्हा देवाने सांगितलं, आई साहेब, आई मला इथं थांबता येणार नाही, तू घाबरू नको, मी लवकरच तुला तुझ्या दर्शनाला भेटीसाठी येणार आहे. म्हणून आज्ञा मायबापाचं दर्शन घेतलं, आज्ञा घेतली आणि 8 वर्षाची मूर्ती पुन्हा बालक झाली. ऐका, एवढा जगाचा मालक दिसायला सुंदर. ऐका, जगाचा मालक सामान्य नाही. जगाच्या मालकाचा कृष्ण भगवान परमात्म्याचा कलर कसला आहे? सावळा आहे. पांडुरंग परमात्म्याचा कलर कसला आहे? बोला बोला, कसला आहे? खोटं बोलताय तुम्ही. कसला आहे? पंढरपूरला गेले का ना तुम्ही इकडं? हा, पंढरपूरला गेले का नाही? बरं, पंक्तीला हा, पंढरपूरला गेले का? पंढरपूरला जाता. जगाच्या मालकाकडे बघता का नाही? तुम्हाला बघता का नाही? आपण बघता, बरोबर आहे. इमानदारीच्यानं सांगा, जगाच्या मालकाचा कलर कसला आहे? हा चोपदार, तुमचं म्हणणं काय? हा, तुम्ही सावळे आहेत म्हणून म्हणायला लागलीत का? हा, कसला आहे? काळा.
पंढरपूरचा निळा लावण्याचा पुतळा, पंढरपूरचा निळा लावण्याचा पुतळा, भेटू दे.
लावण्याचा पुतळा, पंढरपूरचा निळा लावण्याचा पुतळा, देखी
पंढरपूरचा निळा लावण्याचा पुतळा. पंढरीश पांडुरंग परमात्मा कसलाय लक्ष देऊन ऐका, तो ओरिजिनल खणखणीत काळा आहे. कसलाय? खणखणीत काळा. मयासारखा नाही, नाही मयासारखा नाही, खणखणीत काळा आहे. ठाईचाची काळा, अनादि बहु काळा. जगद्गुरु तुकोबा ओरिजिनल काळा कलर आहे बघा. पण कृष्ण भगवान परमात्म्याचा कलर सावळा आहे. आणि जी माणसं कलरनी सावळी असतात, नंबर एकची दिसायला असतात महाराज, एकदम गोड, त्यांच्याकडे बघावंच वाटतं, एकदम प्रसन्न चेहरा. कसल्या कलरची? बोला बोला, सावळ्या कलरची आहे का नाही? जे सावळ्या कलरचे तो खुश व्हायला लागलेत, आहे का नाही महाराज? दिसायला जी सावळ्या कलरचे सुंदर असते दिसायला, बघावंच वाटतं त्यांच्याकडे, एवढे प्रसन्न चेहऱ्याचे सावळा कलर, कारण जगाच्या मालकाचा कलर. ऐका, अरे ज्या कृष्ण भगवान परमात्म्याने आपल्याला तयार केलंय, बघा एक शब्द फार मोठा बोलतोय मी, फार जिम्मेदारीने बोलतोय. ज्या कृष्ण भगवान परमात्म्याने आपल्याला निर्माण केलंय, तर ती माणसं एवढी सुंदर आहेत महाराज, आहे का नाही? ज्यांनी हे निर्माण केलंय तो किती सुंदर असेल.
नाम तुम्हारा.
महिला मंडळ.